आपण पाहतोय श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती या ठिकाणी आलेली आहे.
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर
आपण पाहतोय प्रचंड मोठा उत्साह.
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर
पंचायत समिती, पंचायत समिती, पंचायत समिती.
अजिबात शिकली नसती मुलगी. जर फुले सावित्री नसते तर आज मुलगी शिकली नसती.
जोरात घोषणा.
आपण समजून घेतलं पाहिजे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
त्यांचा विचार आपण घराघरात पोहोचवून त्या विचारावरती आपण चाललं पाहिजे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
तो सत्यधर्म आपण स्वीकारला पाहिजे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले त्यांनी आपल्यासाठी जे कष्ट सोसले त्याची आपण किमान जाणीव ठेवली पाहिजे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा. जोरात जोरात घोषणा. या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा. जोरात जोरात घोषणा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा. जोरात जोरात. भारत माता की, भारत माता की. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा. जोरात घोषणा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा. जोरात जोरात, शबाश शबाश. आपण पाहतोय श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची प्रभात फेरी आता पंचायत समितीच्या सभागृहामध्ये जाणार आहे, ज्या ठिकाणी समारोप होणार आहे.
आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा जयंती उत्सव साजरा होत आहे. सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून, त्यांच्या विचाराचा गौरव करून, त्यांच्या विचाराचा गौरव करून हा जयंती उत्सव साजरा झालेला आहे. उपस्थित सर्वांचं मनापासून धन्यवाद. जावेद भाई यांनी यामध्ये.
शबाश, जोरात जोरात. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा. आवाज आवाज, आता शेवटचा आवाज. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा. शबाश, जोरात. शबाश शबाश.
आता केज पंचायत समितीच्या सभागृहामध्ये या रॅलीचा समारोप होणार आहे. आपण बघतोय या सगळ्या कन्या स्वामी विवेकानंद विद्यामंदिरच्या शिक्षक वृंद, शिक्षिका आणि या सर्व सहभागी प्रभात फेरीमध्ये झालेल्या कन्या. आता काही वेळातच या ठिकाणी समारोप होईल. याच कार्यक्रमामध्ये एक छोटासा आजच्या दिनविशेष म्हणून सुहासिनी देशमुख, बीड जिल्हा क्रीडा अधिकारी, ज्या नुकत्याच 31 तारखेला रिटायर झालेले आहेत, त्यांचा सत्कार केजवासियांच्या वतीनं रोटरी क्लब ऑफ केज आणि प्रशासकीय स्तरावर या ठिकाणी आम्ही करत आहोत अधिकाऱ्यांच्या हस्ते, जेणेकरून पुढच्या मुलींनाही त्यांची प्रेरणा घेता यावी आणि म्हणून हा छोटासा कार्यक्रम इथं होऊन ही रॅली या ठिकाणी समारोप होणार आहे. अवघी काही मिनिटामध्ये या ठिकाणी आम्ही समारोप या रॅलीचा करत आहोत. खरोखर अतिशय जोश आणि उत्साहामध्ये ही रॅली आता केज शहरातून या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे. सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. मी या ठिकाणी विशेष उल्लेख करेन आमचे माननीय विनोदराव शिंदे, त्याच दिनकररावजी राऊत आणि या ठिकाणी आपण बघताय केजच्या उप या ठिकाणी गटविकास अधिकारी शेफ मॅडम, सविता शेफ मॅडम उर्फ वनवे मॅडम आणि सर्व अधिकारी गण या ठिकाणी समारोपाला उपस्थित आहेत. सर्वांचा आम्ही या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करत आहोत या रॅलीमध्ये खरं तर. आणि लागलीच हा समारोप अवघ्या काही मिनिटामध्ये या ठिकाणी होणार आहे. खरोखर आज सर्वांचं या ठिकाणी आम्ही या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या या कन्यांचं खरोखर कौतुक करतो. आता काही वेळात ही रॅली या ठिकाणी समारोपाच्या याच्यात आहे. पत्रकार सय्यद माजेद आणि इतर सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.